आपल्याला अनेक वेळा असा अनुभव येतो की आपले अतिशय जवळचे मित्र असतात, कुणी नातेवाईक असतं, कुणी संबंधित असतं, व्यावसायिक संबंध असेल, सामाजिक, राजकीय, अशा अनेक वेगवेगळ्या कारणामुळे आपला वेगवेगळ्या लोकांशी संबंध येतो. आणि हे संबंध आपला स्वभाव, समोरच्या व्यक्तीचा स्वभाव जर जुळला तर हे संबंध बरेच दिवस राहतात, बरेच दिवस टिकतात. अगदी दोन पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, आयुष्यभरसुद्धा अनेक लोकांशी आपले संबंध सलोख्याचे असतात, मधुर असतात. आणि त्या संबंधामुळे, स्वभावामुळे, एकमेकाशी विचार जुळल्यामुळे हे अशी लोकं आणि आपण बराच काळ एकत्र व्यतीत घालवतो. परंतु कधीकधी एखादं नातं, एखादा मित्र किंवा एखादी जवळची व्यक्ती कुठल्या तरी कारणामुळं अचानक तुटते, अचानक आपण त्याचं नाव आपल्या यादीतून काढून टाकतो. संबंधामध्ये कटुता येते आणि तो माणूस आपल्यापासून कायमचा तुटतो, त्याच्याशी आपलं नातं कायमचं तुटतं. याला सगळ्यात महत्त्वाची बाब जी कारणीभूत असते ती म्हणजे आपण केलेल्या अपेक्षा. कुणीही आपल्या जवळच्या व्यक्तीकडनं थोड्याफार अपेक्षा ठेवतो, परंतु काही अपेक्षा असं असतात की ज्या त्या समोरच्या व्यक्तीलाही कळत नाही, आपल्यालाही समजत नाही आपण काय करतो, आणि कधी दोघांनाही कळत नाही की आपलं नातं नेमकं कशामुळे तुटलं. तर याला एक थोडीफार काही कारणं जी घडतात ती कारणं आपण जर अभ्यास केला, आपण जर विचारात घेतली की नेमकं काय होतं, तर त्यामध्ये आपण या अशा अपेक्षा कमी करू शकतो आणि आपलं नातं आणखीन दृढ कसं होईल, आणखीन लांबपर्यंत कसं नेता येईल हे आपल्याला त्याच्यातून समजू शकतं. त्यामुळं बऱ्याचशा वेळेला आपण अपेक्षा ठेवण्यापेक्षा त्या अपेक्षा समजून घेऊन त्याच्यापासून त्याच्यावर जर मार्ग काढला तर असं नातं टिकू शकतं, तुटणार नाही, किंवा तुटलेलं नातंसुद्धा आपल्याला पुन्हा जोडता येऊ शकतं, पुन्हा प्रस्थापित करता येऊ शकतं. त्याची काही जी दोन चार कारणं आहेत ती कारणं आपण पाहू की बऱ्याचदा समोरच्या व्यक्तीला आपण गृहीत धरायला लागतो किंवा समोरची व्यक्ती आपल्याला गृहीत धरायला लागते.
आपण काही न बोलता त्याने आपल्या मनासारखं वागलं पाहिजे, आपण सांगू तसं त्यानं केलं पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट आपण विसरतो आणि जेव्हा समोरच्याला गृहीत धरायला लागतो तेव्हा समोरचा माणूस त्याला ते समजत नाही आणि गडबड होते. त्यानंतर नात्यात आपण एकमेकांपासून खूप अपेक्षा ठेवल्या, त्याचबरोबर मतभेद झाले, काही भांडण झालं, काही किरकोळ गोष्ट वरून थोडंसं एकमेकात बिनसलं, तर अशा वेळेला पहिला फोन कोणी करायचा, पहिलं पाऊल कोणी उचलायचं, असा प्रतिष्ठेचा प्रश्न आपण करतो, अशा अपेक्षा करतो आणि दोन्ही बाजूनी कोणीही एकमेकाला फोन करत नाही, बोलण्याचा प्रयत्न करत नाही आणि आपण दूर जातो. त्याचबरोबर आपण कसंही वागलो, आपण चुकीचंही वागलो तरी समोरचा आपल्याला समजून घेईल आणि समोरचं समजून घेईल या अपेक्षेने आपण त्याच्याशी कसंही वागायला लागतो आणि त्याच्यामुळे सुद्धा गडबड होऊ शकते. बऱ्याचदा समोरची व्यक्ती असं का वागली हे त्याला न विचारता समोरच्यानी काही चूक केली तर आपण त्याला विचारत नाही, आपण आपल्या मनाने त्याच्या मागची कारणं शोधतो आणि आपण आपल्या मनानेच अंदाज बांधतो आणि आपण त्याच्यापासून दूर होतो. या गोष्टी बऱ्याच लोकांना समजत नाहीत. त्याला काय वाटत असेल हे आपणच ठरवतो किंवा तो आपल्याशी असं का वागला किंवा आपण त्याच्याशी काही चुकीचं वागलो, तर ह्या एकमेकाला विचारण्याऐवजी आपण आपल्या मनानेच आडाखे बांधतो. पूर्वी असं झालं असेल म्हणून तो नाराज झाला असेल, त्यामुळं सुद्धा गडबड होऊ शकते. त्यानंतर आपण समोरच्या व्यक्तीवर अचानक एकदम टीका करायला लागलो, निंदा करायला लागलो, त्याला नाव ठेवायला लागलो, त्याच्याबद्दल द्वेषभावना मनामध्ये निर्माण झाली की अशा गोष्टीमुळं सुद्धा गडबड गोंधळ होऊ शकते. त्यामुळं जवळच्या व्यक्तीवर टीका करणे, त्याची चेष्टा मस्करी करणे, चार चौघात त्याची टिंगल करणे, टर उडवणे या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. त्यानंतर समोरची व्यक्ती बदलली आहे, बदलत आहे असे आपण आपल्या मनाने समजून करून घेतो. त्याच्यामध्ये काहीतरी बदल झाला आहे, त्याच्या एखाद्या वागणुकीमुळं आपण असा समज करून घेतो आणि त्याच्यामुळं सुद्धा असा प्रसंग निर्माण होतो. कधीकधी समोरची व्यक्ती बिझी असते, त्याला त्याच्या अडीअडचणी असतात, समस्या असतात, हे आपण विसरतो आणि त्याला गृहीत धरायला लागतो. बिझी असल्यामुळे त्याने फोन उचलला नाही, कट केला, दोन दिवस आपल्याला फोन आला नाही, त्यावेळेला आपण मनानेच गैरसमज निर्माण करतो. तो काही अडचणीत आहे, तो आजारी आहे, त्याच्यामागे काही व्याप आहेत, हे आपण समजून घेत नाही आणि आपल्या मनानेच त्याला दोषी धरायला लागतो. त्यानंतर स्वतःची व्यक्ती, समोरची व्यक्ती जर अचानक त्याला काही फायदा झाला, तो त्याकडे पैसा आला, काही त्याला मोठं काही मिळालं, नोकरी मिळाली, तर आपण आपल्या मनानेच त्याला मोठं समजायला लागतो आणि स्वतःला कमी समजायला लागतो आणि आपण त्याच्यापासून दूर होऊ शकतो. त्याचबरोबर आपणच स्वतःला खरं आणि प्रामाणिक समजायचं, समोरच्याला आपण खूप प्रामाणिक आहोत, मी खूप चांगला आहे, समोरचा तसा नाही, हे त्याला आपल्या वागणुकीतून, बोलण्यातून, कृतीतून दाखवायला लागतो, भासवतो. त्यावेळेला सुद्धा गोंधळ होऊ शकतो. त्यानंतर कुठल्याही नात्यामध्ये, मैत्री असो किंवा अन्य नातं असो, त्याच्यामध्ये जेव्हा व्यवहार येतो तर व्यावहारिकपणामुळे सुद्धा त्याच्यामध्ये गडबड गोंधळ होऊ शकते. कधीकधी समोरची व्यक्ती सहजपणे चेष्टेत किंवा गमतीने एखादा शब्द, एखादं वाक्य वापरलं तर आपण त्याच्यावर नाराज होतो आणि त्याचा वेगळा अर्थ आपण घेतो आणि कुठलाही अर्थ समजून न घेता, त्याला न विचारता आपण त्याचा गैरअर्थ घेऊन आपण त्या पद्धतीने वागायला लागलो की याच्यामध्ये सुद्धा गोंधळ होऊ शकतो. तर अशा अनेक गोष्टी असतात की ज्यामुळं नात्यामध्ये कटुता येऊ शकते. बऱ्याच वेळा आपण आपले राजकीय विचार किंवा अन्य विचार समोरच्यावर लादायला लागतो आणि आपल्या विचाराप्रमाणेच त्याने वागलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. अशा वेळेला नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. कधीकधी आपल्या एखाद्या मित्राने आपल्याला आपल्या हितासाठी, भल्यासाठी सांगितलेल्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत किंवा आपण त्याला भाषणबाजी समजतो आणि आपण त्याच्यावर नाराज होऊ शकतो. या सगळ्या भावनांचा खेळ असतो. कधीकधी समोरची व्यक्ती आपल्याला ऑनलाईन दिसते पण आपल्याला तो रिप्लाय देत नाही, मेसेज करत नाही, तेव्हा आपल्याला तो आपल्याला टाळतोय, आपल्याला इग्नोर करतोय असा जेव्हा आपला समज होतो, अशाही वेळेला गडबड होऊ शकते.
कधीकधी समोरच्या व्यक्ती वाचून आपलं काही अडत नाही, आपण खूप मोठे आहोत, आपल्याला त्याची गरज नाही, असा आपला जेव्हा समज होतो तेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला टाळायला लागतो आणि मग नंतर त्याचा पश्चाताप होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण तुलना जर एकमेकाबरोबर करायला लागलो, कंपॅरिझन करायला लागलो, तो मोठा आहे, मी मोठा आहे, तुझे संबंध माझे संबंध, किंवा मित्रांची आपण इतर मित्रांबरोबर समोरच्या व्यक्तीची आपल्या इतर लोकांशी तुलना करायला लागलो तर त्याच्यातूनही आपण गैरसमज निर्माण करून घेतो. कारण प्रत्येक व्यक्ती वेगवेगळी असते, कोणाची तुलना कोणाबरोबर करणे अतिशय चुकीचं असतं. कधी कधी अतिशय छोट्या गोष्टी असतात, व्यावहारिक गोष्टी असतात. आपण कुठं चहा प्यायला गेलो, जेवायला गेलो, त्या ठिकाणी त्याने आपलं बिल भरावं अशी अपेक्षा होती आणि असं नाही झालं, थोडासा व्यवहार आला की त्याच्यामध्ये सुद्धा नाराजी एकमेकांमध्ये येऊ शकते. त्याच्या खिशामध्ये पैसे होते पण त्याने मुद्दाम दिले नाहीत, असे गैरसमज आपण करून घेतो. कधी कधी आपली स्वतःची चूक असताना समोरच्या व्यक्तीने आपली बाजू घेतली पाहिजे, आपलीच बाजू कशी बरोबर आहे हे लोकांना सांगायला पाहिजे अशी आपण अपेक्षा बाळगतो. ते आपल्याला समजत नाही, चूक आपली आहे, परंतु आपण नाहक अशा अपेक्षा बाळगतो आणि ती पूर्ण झाली नाही की आपण त्या व्यक्तीवर नाराज होतो. त्यानंतर कधीकधी आपण जसा विचार करतो, आपण जे वागतो तेच आपण बरोबर समजतो आणि समोरच्याने सुद्धा तसंच वागायला पाहिजे, आपल्याच विचारांशी सहमत व्हायला पाहिजे, असा हट्ट किंवा अशी अपेक्षा आपण समोरच्या व्यक्तीकडून करतो आणि त्या वेळेला ती अपेक्षा पूर्ण झाली नाही, अगदी ते समोरची व्यक्ती कोणी असेल, मित्र असेल, घरातल्या कुटुंबातल्या व्यक्ती असतील, त्यांच्यावर आपण आपले विचार लादण्याचा प्रयत्न करतो. आपण जसं बोलू तसंच त्यांनी केलं पाहिजे, तसंच वागलं पाहिजे, असा दुराग्रह लोक धरतात आणि मग तिथे नाराजी निर्माण होते. अशा तसं पाहिलं तर आपल्या आयुष्यात मैत्री किंवा कुठलंही नातं कधी तुटत नसतं. तुटतात त्या व्यक्ती तुटतात, माणसं तुटतात आणि याला कारणीभूत आपली किंवा समोरच्या व्यक्तीची मानसिक अवस्था असते.
ह्या बाबतीत असं झालं असेल, तसं झालं असेल, आपल्या मनात वेगवेगळे विचार येतात, काल्पनिक विचार येतात, संशय येतात, गैरसमज निर्माण होतात. आपण काहीतरी समज गैरसमज निर्माण करून घेतो आणि समोरच्याला काय वाटत असेल हे आपण आपल्या मनाने ठरवतो किंवा कोणाला काय वाटत असेल आपल्या मनाने ठरवतो आणि समोरच्या व्यक्तीला आपण तोडतो. अशा अनेक गोष्टी ज्यामध्ये अहंकार असतो, मनामध्ये भावना असतात, गैरसमज असतो, एकमेकाबद्दल अपेक्षा असतात, काही गैरसमज, संशय वृत्ती. त्यामुळं बऱ्याचदा आपल्याला त्या व्यक्तीबद्दल आपुलकी असते, आपली मैत्री, नातं, मित्रत्व जागा असतं, परंतु ते आपल्या विचारांमुळे दडपलं जातं आणि अशा वेळेला नात्यामध्ये कटुता येते, नातं तुटून जातं. आणि कुठलंही नातं, कुठलीही मैत्री, कुठलेही संबंध घनिष्ठ व्हायला खूप मोठा काळ जावा लागतो. एकमेकावर विश्वास बसायला खूप मोठा पिरियड जावा लागतो, दोन वर्ष, पाच वर्ष. पण नातं तुटायला, मैत्री तुटायला एक क्षण, एक छोटा गैरसमज कारणीभूत ठरतो आणि आपण आपल्या आयुष्यातून चांगल्या माणसांना अतिशय किरकोळ गोष्टींमुळं, दुखावल्यामुळं दुरावले जातो, त्यांच्यापासून आपण दुरावतो, आपण त्यांना दूर लोटतो आणि आपण आपलं खूप मोठं नुकसान स्वतःचं करून घेतो आणि आपल्याला त्याचा तोटाही होतो. या गोष्टीसुद्धा आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि या गोष्टी जर समजल्या आणि आपण अपेक्षा कमी केल्या तर आपली एकमेकाबद्दलची मैत्री, नातं, संबंध हे जास्त काळ, चिरकाळ टिकतील. त्यामुळं सर्वांनी या गोष्टी समजून उमजून आपल्या नात्यामध्ये, मैत्रीमध्ये अशा काही गोष्टी आणू नयेत की ज्यामुळं दीर्घकाळचे संबंध क्षणात तुटून जातील. मित्रांनो, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं. या चॅनलवर आपण आपल्या आयुष्यातील वेगवेगळ्या गोष्टींबाबत छोटे छोटे सॉफ्ट स्किल, लाईफ स्किल शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. आपले सगळे व्हिडिओ हे इन्फॉर्मेटिव्ह असतात, माहिती देण्यासाठी असतात. कुठल्या गोष्टीमुळं काय घडू शकतं, त्याचे किती तोटे होतात, किती फायदे होतात हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तेव्हा कृपया चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं. कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडला तर अवश्य कमेंट कराव्यात, नाही आवडला तर तसं नमूद करावं. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्या फोन नंबर्सवर आपण अवश्य संपर्क करावा. यासंबंधी आपण छोटे छोटे कोर्सेस घेत असतो, त्याबद्दलही आपण अवश्य माझ्याशी फोनवर संपर्क साधावा.
आणि असेच काही व्हिडिओ आपण बनवायत असं वाटत असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये नमूद करावं किंवा माझ्याशी संपर्क करावा. आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण चॅनल सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि व्हिडिओ आपण आपले मित्रमंडळी, नातेवाईक, जवळचे लोक यांच्यासाठी आपल्याला आवडलं तर अवश्य शेअर करावा. आणि सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.